नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपल्या गावातीलच इथे मिरज भागातील शेतकऱ्याचं आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे, ऑफलाईन केलेलं आहे, येऊन प्लॉट व्हिजिट केलेलं आहे. शेतकरी त्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि व्हरायटी सांगतील.
नमस्कार, चंद्रकांत विलास झिरमिरकर, 8421387468.
ही व्हरायटी कुठली आहे?
हर्ष आहे.
बरं बरं. आपलं कन्सल्टिंग घ्यायच्या आधी काय काय अडचणी होत्या, किती दिवस झाला आपलं कन्सल्टिंग झालं?
2 महिने झालं कन्सल्टिंग आहे, तेव्हापासून प्लॉट सुधारला आहे. त्याच्या आधी प्लॉट झिरो होता सगळा, मी काढून टाकायच्या परिस्थितीला आलो होतो. पण Amol omase सरांचं सहकार्य लाभलं, त्यामुळं आता स्टँड झालोय मी.
बरं. पहिला किडका किती होता आपल्याकडे यायच्या अगोदर?
किडकं 100 किलो आणि चांगलं 10 किलो निघत होती.
बरं. आणि आता सध्याची काय कंडिशन आहे?
आता 100 किलो एक नाही तर 2 किडके असतात फक्त.
बरं बरं बरं. आता ही कुठली व्हरायटी आहे?
हर्ष आहे.
बरं. आपल्या कन्सल्टिंग बद्दल काय सांगशील तुम्ही? फायदा व्हायचा का खर्च जास्त होतो?
खर्च कमी आहे, फायदा भरपूर आहे, माल निघतोय भरपूर, त्यामुळं काही यांच्याबरोबर सहकार्य करायला काही सुद्धा अडचण नाही.
बर. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचा आपण हर्ष व्हरायटी 2 महिन्यापूर्वी आपण या प्लॉटवर आलतो. प्लॉटवरती कुठेही फुलकळी नव्हती. जे बघेल ते जे वांगं होतं ते शेतकरी मित्रांनो सर्व वांगे किडलेलं होतं. पण आता बघा फुलकळी आणि नुसतं सेटिंग बघून घ्या, एकही वांगे किडकं नाही. शेतकऱ्यांनी जे आता सांगितलेले आहे ती सत्य परिस्थिती आहे. दादा, कालच्या तोड्याला माल किती निघाला आपला?
250 किलो.
250 किलो. आणि कोल्हापूर मार्केटला काय रेट लागला त्याला?
40 रुपये.
40 रुपये किलो रेट लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. हर्ष वांग, जे वांग आपल्या सांगली मिरजमध्ये कोणी खाल्लं जात नाही, पण कोल्हापूरला जे कोकण भागात एकदम जबरदस्त चालणारी व्हरायटी आहे. आणि 40 रुपये किलोने शेतकरी मित्रांनो वांग या शेतकऱ्याचं चाललेलं आहे. एकही मला आता 250 किलोमध्ये फक्त 1 ते 2 किलो वांगी किडकी निघत आहेत. झाडावरती क्वालिटी काही करून बघून घ्या. प्लॉटवरती सेटिंग बघून घ्या, जबरदस्त असं सेटिंग आहे, काळुकी जबरदस्त आहे. महत्वाची गोष्ट, बिना मल्चिंगचा प्लॉट आहे. या प्लॉटला मल्चिंग नाही, तरी पण आपण जे दिलेलं नियोजन दिलं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. फुलकळी एकदम असं मोगरा फुलल्यागत शेतकरी मित्रांनो कंडिशन झालेली आहे. महत्वाची गोष्ट दादा, कन्सल्टिंगमध्ये तुम्हाला फुलकळीचं काय काय वाटतंय?
फुलकळी भरपूर आहे.
हा.
आधी ह्याच्या आधी अजिबात फुलकळी नव्हती का काय नव्हतं, आणि जे होतं ते 80 ते 90% किडकं होतं. आता ह्यांचं सहकार्य लाभल्यापासून एक सुद्धा किडकं नाही आहे. 100-150 किलो जर माल निघाला तर 1 किलो 1.5 किलो ह्याच्या पलीकडे माल निघत नाही.
बरं, आपलं औषध किती दिवसातून असतं आणि खत किती दिवसातून असतं?
4 ते 5 दिवसातून खत आणि औषध चालू असतं.
शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की वांगी पिकाला एक दिवस आड किंवा डेली औषध मारायला लागते तेव्हाच वांगी किडकी निघत नाही. असा कोणताही शेतकरी मित्रांनो गैरसमज दूर करा. वांगी पिकाला फक्त आपण दर 4 दिवसाला स्प्रे आणि 4 दिवसाला खताचं नियोजन देतो. ते शेतकऱ्यांचं 1-2 दिवस मागं पुढे होत असते, तरी पण शेतकरी मित्रांनो 100% कीडमुक्त वांगी महाराष्ट्राभर ऑनलाईन कन्सल्टिंग करताना शेतकरी मित्रांनो सांगायला आनंद होतोय की आपण जे शेतकरी आपल्याकडे कन्सल्टिंगला प्लॉट घेतात ते 100% कीडमुक्त वांगी शेतकरी मित्रांनो देत असतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे, कन्सल्टिंगसाठी नंबर.